तर नमस्कार मित्रांनो, श्री आर्ट झिरो तीन या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तर बघू शकता रात्रीचे एक वाजून पाच मिनिट झालेले आहे, तरीसुद्धा मित्रांनो आमचं कला केंद्रामध्ये काम सुरू आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या येथील मेंबर कोण कोणतं काम करायला ते दाखवणार आहे. चला तर मग ते बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे बॉडी कलर मारायचं काम सुरू आहे. तर मित्रांनो, हा वैभव आहे, तर हा बॉडी कलर मारताय, बघू शकता तुम्ही इथे. तर हा जय श्रीराम आहे, याला बॉडी कलर मारताय कारण की आम्हाला उद्या हे गणपती डिलिव्हर करायचं आहे कस्टमरला, उद्या अर्जंट आहे म्हणून आम्ही हे गणपती आज कोणत्याही परिस्थितीत आज उद्या सकाळ पण रेडी करणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आणखी एक मूर्ती आहे इथे, हा पण उद्या आम्हाला संपूर्णपणे रेडी करायचा आहे. इथे एक आहे लालबाग राजा तीन फुटाचा, हा देखील आता बॉडी कलर मारायचा आहे. तर इथे बघू शकता लालबाग राजा, इथे बघू शकता हा कलर झाला ओके आहे. चला तर मग तुम्हाला व्हाईट मारायचं काम सुरू आहे ते दाखवतो. तर इथे बघू शकता हा रोहन आहे, व्हाईट मारत आहे. व्हाईट म्हणजे हा प्रायमर असतो, हा सर्वप्रथम फिनिशिंग नंतरचे काम असते, हे व्हाईट मारायला लागते. त्यानंतर याच्यावर पॉलिश होते, पॉलिश नंतर मग बॉडी कलर मारायचा आहे. तर मित्रांनो, ही सर्व आहे ती सर्व अजून कच्चे आहेत. तर मगाशी तो मारून ठेवला आहे बघा ही, तर आता हे संपूर्णपणे सुकलेलं आहे बघा. हे पण आम्ही आता बॉडी कलर मारणार आहे लगेच. हा हा दगडूशेठ चार फुटाचा, हा पण आम्ही बॉडी कलर मारणार आहे. त्याच्या अगोदर परंतु याला पॉलिश मारायला लागते, ह्याच्यावर ओबडतोबड खडबड असतं ते सर्व संपूर्ण संपूर्ण एक जो गुळगुळीत होण्यासाठी फिनिशिंग एक नंबर होण्यासाठी त्याला पॉलिश मारायला लागते. झिरो नंबर पॉलिश पेपर यूज करून हे आम्ही संपूर्णपणे ओके करून घेणार आहे. तर मित्रांनो, हे हे आम्ही आज रात्री पूर्ण करणार आहे.
कारण उद्या कोणत्याही परिस्थितीत आम्हाला ही सर्व गणपती ही डिलिव्हर करायचा आहे. तर मित्रांनो, ही सर्व मूर्त्या उद्या आम्ही घटप्रभा या गावी लावून देणार आहे. तर ते उद्या इथे येणार आहेत, त्यांनी स्वतः येणार आहेत व त्यांनी मोठी गाडी आहे त्या गाडीतून हे सर्व गणपती त्यांनी नेणार आहेत. बघू शकता, हा पण मारून ठेवलेला आहे, व्हाईट पूर्णपणे मारून ठेवलेला आहे. बघू शकता, इथं पांढरं मारायचं काम चालू आहे. हा मारून दहा मिनिट झालेला आहे, संपूर्णपणे हा वाळलेला आहे. तर याच्यावर पॉलिश मारून हे गुळगुळीत करायचं आहे, कारण की त्याशिवाय क्वालिटी हे दिसणार नाही तुम्हाला. तुम्ही आमची क्वालिटी बघितलाच असतील, बघू शकता ही क्वालिटी आमची कामाची आहे. तर डोळे वगैरे त्यांनी सर्व आमचे क्वालिटीमध्ये काम असतंय. तर बघा मित्रांनो, ह्याचं पण अपूर्ण काम आहे, हे आम्हाला ओके करायचं आहे उद्यापर्यंत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया नवीन पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.